ए बडबड बंद आता, तुम्ही लाईव्ह मध्ये पण लय बडबड करताय. चला, आज दिवस दुसरा, इयत्ता आठवी सेतू अभ्यास दिवस दुसरा, विषय मराठी. ए पेज नंबर लक्षात ठेव, तीस नंतर बघ.
किती सर?
आज कितवा दिवस आहे?
दुसरा.
दुसरा. काय करायचं तुम्हाला? वाढते प्रदूषण या विषयावर प्रत्येकाने एक मिनिटात आपले मत सांगायचं आहे. ऑडिओ करून पाठवा. वाढते प्रदूषण, तुमचं मत, तुम्हाला काय वाटतं त्याचं? आलं का लक्षात? पायल, प्रत्येकाचं मत पाहिजे, नाही तर लिहून आणा वहीत. पुढचा आता खालील संवाद वाच आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. वाचायचंय हा संवाद, तुम्हाला काय करायचं आहे? वाचायचा आहे. करण आणि रमन मध्ये संवाद आहे. ठीक आहे. आता हे तुम्ही तर वाचू शकता, हे करू शकता तुम्ही घरी, हे एक्सप्लेन करायची आवश्यकता.
नाही.
आता खाली प्रश्न दिलेले आहेत बघा. हे संवाद कुठे सुरू असावा ते लिही, रस्त्यात का शाळेत का फोनवर का बाजारात. ठीक आहे, हे तुम्ही करू शकता. दुसरा प्रश्न आहे, वरील संवादात उल्लेख उल्लेखित जून महिना हा दोन हजार वीस की दोन हजार एकवीस मधील आहे, ते तुम्हाला तुम्ही वाचलंय ते का बरं दोन हजार वीस लिहिलं होतं का?
दोन हजार वीस.
रमन आणि करणला जास्तीची सुट्टी मिळूनही कंटाळा काय आला, ते तुम्ही वाचायचंय ते. ठीक आहे. लॉकडाऊन मुळे फायदे आणि तोटे दोन्ही झाले हो की नाही, तुझे मत सांगायचं, तुमचं मत सांगायचंय. लॉकडाऊन मुळे फायदा झाला की तोटा झाला, का दोन्ही झाले? ठीक आहे. पुढे असं आहे, अं, कोरोना कालावधीत ऑनलाईन शिक्षणाचा पर्याय आपण स्वीकारला होता की नाही? ऑनलाईन शिक्षणाचे तुला आलेले अनुभव खाली दिलेल्या मुद्द्यांच्या सहाय्याने तुम्हाला लिहायचे आहेत. हे बघा किती ओळी आहेत, एक दोन तीन चार पाच सहा ओळीमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. ऑनलाईन शिक्षणात तुम्हाला काय काय अडचणी आल्या, तुमचे अनुभव सर्वात म्हणजे शिकताना आले, सुरुवातीला आपल्याला अडचण आली असेल, नंतर तुम्हाला शक्य ऑनलाईन शिक्षण शक्य झालं का नाही झालं त्याचे कारण द्यायची, झालं असेल तर का शक्य झालं, नसेल झालं शक्य तर का नाही झालं, आणि शिकताना मिळालेले दोन वेगळे अनुभव तुम्हाला सांगायचे आहेत ऑनलाईन शिक्षणामध्ये. कोण तुम्हाला ऑनलाईन मध्ये? हा ठीक आहे, हे सांगा, ते लिहा.
ठीक आहे, अनुभव तुमचे लिहा. त्याच्यानंतर अजून एक म्हटलंय, काही कारणास्तव तुला घराबाहेर पडण्यास बंदी आली तर अशा वेळी सदर कालावधीचा सदुपयोग तू कसा करशील याबाबत तुझ्या मित्राशी चर्चा करायची. आता लिहिण्याचा काही संबंध नाही, चर्चा करायची. बघ काय करायचे, जसं आपण लॉकडाऊन मध्ये घरात अडकून पडलो होतो, मग घरी काय करता येईल बरं, ते तुम्ही लिहायचं, चर्चा करा.
सर लिहायचं नाही.
ठीक आहे, आता हा झाला मराठी. आता आपण किती रे पुढचं पण तीस नंबर गणित आहे ना, इंग्रजी आहे ना उद्या. आता दुसरा दिवस बघा, थिंक अँड आन्सर. कोणता आहे? थिंक अँड ए पान नंबर लक्षात ठेवा पुढचा, त्रेसष्ट नंतर आहे. हा लिहून घ्या, चला रे, दररोज पान नंबर तुम्हाला ते पीडीएफ मध्ये पण सवय आहे की नाही. त्रेसष्ट
सर असं किती दिवस आहे?
पूर्ण महिना आहे हा. चला, थिंक अँड आन्सर म्हणजे काय रे? थिंक म्हणजे काय? विचार करा आणि उत्तर द्या. लिहा, काय लिहा? आन्सर म्हणजे उत्तर द्या. लर्निंग ऍक्टिव्हिटी. ओके चलो, आता मी तुम्हाला एक वाच हे जे एक पॅसेज दिलाय तो वाचून दाखवतो. ठीक आहे, तो पॅसेज कशाबद्दल आहे? हेल्थ आणि फिटनेस बद्दल आहे. कशाबद्दल आहे? ठीक आहे, तुम्ही ऐकायचं नीट. Good morning children, today I am going to talk about health and fitness. Okay, so म्हणजे आज मी तुमच्याबद्दल जरा हेल्थ आणि फिटनेस बद्दल बोलणार आहे, म्हणजे आरोग्य आणि स्वास्थ्य याच्याबद्दल बोलणार आहे. Every student must try to keep good health. प्रत्येक विद्यार्थ्याने एक चांगली गुड हेल्थ मेंटेन करायचा प्रयत्न करायचा आहे. It's not very difficult to do so. हे काही एवढं करायला कठीण नाही आहे. The first requirement is early to bed and early to rise. ही म्हण आहे, early to bed and early to rise म्हणजे काय? लवकर निजे लवकर उठे, त्यास आरोग्य धनसंपदा लाभे, असं म्हण आहे की नाही? अर्ली टू बेड म्हणजे काय? लवकर झोपा, आणि अर्ली टू राईज हा. Good morning air is very fresh म्हणजे काय? सकाळची हवा एकदम ताजी असते. We should do exercise. आपण काय केली पाहिजे? व्यायाम केला पाहिजे. इन this year, अशा फ्रेश वातावरणात आपण एक्सरसाइज केली पाहिजे. We can do yogasanas and pranayama. Okay, आपण ते करू शकतो, योगासना, प्राणायाम. Food plays a very important role in the development of health.
फूड, अन्न हे खूप महत्वाचा भाग म्हणजे काम करतं कशामध्ये? आपल्या हेल्थला मेंटेन करणार. We must take balance diet. आपण कसा डाएट घेतला पाहिजे? संतुलित आहार घेतला पाहिजे. आता संतुलित आहार म्हणजे काय? बॅलन्स डाएट म्हणजे काय? डाएट म्हणजे आहार. डाएट म्हणजे काय? आहार. आहार कसा असला पाहिजे? बॅलन्स म्हणजे सगळं पाहिजे त्याच्यात. म्हणजे चपाती पाहिजे, भात पाहिजे, लोणचं पाहिजे, काकडी पाहिजे. समजलं की नाही? याला बॅलन्स डाएट म्हणतात. काही नाही, फक्त चटणी भाकर खातात, त्याच्यातून पूरक पोषण तत्वे मिळतील का? पण कार्बोहायड्रेट, प्रोटीन, व्हिटॅमिन सगळं भेटलं पाहिजे. समजलं की नाही? असं सगळं खाल्लं पाहिजे. फळ, फ्रूट खाल्ली पाहिजे. ठीक आहे. याला म्हणतात कोणता डाएट? बॅलन्स डाएट म्हणतात. We should eat fresh and healthy food. ताजं आणि चांगलं फूड खाल्लं पाहिजे. Avoid junk food. आपण अवॉइड म्हणजे अवॉइड केलं पाहिजे, म्हणजे खाल्लं नाही पाहिजे. काय? जंक फूड खाल्लं नाही पाहिजे. जंक फूड म्हणजे काय? हा, असं लगेच फास्ट फूड, चायनीज, अजून काय वडापाव, काय काय ते, हा जंक फूड आहे. Because it is unhealthy. Unhealthy म्हणजे अनारोग्यदायी आहे. ठीक आहे, आरोग्यदायी नाही आहे for our body. Milk and some butter must also be part of our diet. आपल्या डाएटचा काय काय पार्ट असला पाहिजे? मिल्क सुद्धा असला पाहिजे, some butter. We should take meals at regular times. नियमित वेळेवर जेवलं पाहिजे. असं नाही रात्री जेवते बारा वाजता, हा ना, वेळेवर जेवलं पाहिजे. It is not good to keep on eating something. It is not good to keep on eating something. काही ना सवय असते, keep eating on some, keep eating, keep on eating, keep on eating म्हणजे खातच राहतात मध्ये मध्ये, थोडा थोडा वेळाने चालू राहतं तोंड पहिल्यासारखं रवंथ का, हा, or the other all the time. Then for healthy body we need a tension free mind. आपल्याला जर बॉडी हेल्दी ठेवली असेल तर आपला माइंड कसं असलं पाहिजे? एकदम टेन्शन फ्री. तुम्ही तुम्ही तर असता टेन्शन फ्री, एकदम टेन्शन नाही. तुम्ही टेन्शन फ्री असतात, शिक्षकाला टेन्शन देता तुम्ही, आहे का नाही? अभ्यास नाही करत. We can do meditation. Meditation म्हणजे काय? हा, मेडिटेशन करू शकता तुम्ही. कशासाठी? पीस. जर तुम्हाला शांतता हवी असेल, कोणाचं डोकं दुखत असेल तर त्याने काय केलं पाहिजे? मेडिटेशन केलं पाहिजे. And tranquility, peace and tranquility. Tranquility म्हणजे एकांत. ट्रँकॅलिटी म्हणजे काय? एकांत. एखाद्याला एकांत आवडतो. कोणाला आवडतो? एकदम कुठेतरी एका ठिकाणी एकटाच बसावं, मस्त शांत, आणि मग कविता सुचतात.
ठीक आहे. ऍट लास्ट म्हणजे सर्वात शेवटी, we can say health is wealth.
Well,
आरोग्य हीच.
खरी संपत्ती आहे.
चलो, अभी उसके अवसर सब क्वेश्चन से हम देखेंगे. चलो, what is the first requirement of good health? चांगल्या स्वास्थ्यासाठी पहिली पहिली गरज काय? काय? Early to bed and early to, दादा हे सांगा मी तुम्हाला उत्तर सांगतोय, इथं लिहून द्या तुम्ही. कोणतं आहे? Early to bed and early to rise. ठीक आहे. हे बघा, the first requirement is early to bed and early to rise. पुढचा प्रश्न आहे, why should we avoid junk food? Junk food आपण का अवॉइड केलं पाहिजे? Because it is unhealthy आहे ते. हे बघा, avoid junk food because it is unhealthy for our body. आपल्या बॉडीसाठी अनहेल्दी आहे ते, नाही का? State whether the following statements are true or false. True or false समजतं ना तुम्हाला? म्हणजे काय, चूक की बरोबर. Morning air is not good for exercise. काय, true or false? Morning air is not good, false आहे ना, चुकीचं आहे ते. पुढं, we can do meditation for peace of mind. मनाच्या शांतीसाठी आपण मेडिटेशन करू शकतो. ट्रू येणार आहे. It is good to keep on eating all the time. False. We must take balanced diet. Yes, true. संतुलित आहार घेतला. चलो नेक्स्ट, आता प्रॅक्टिस आहे. आ, ये कुछ जाने. आता अजून एक ऍक्टिव्हिटी आहे, गुड हॅबिट्स. गुड हॅबिट्स म्हणजे काय? चांगल्या सवयी. आता इथं शॉर्ट स्टोरी लिहायला तुम्हाला काय म्हणलं आहे? छोटी कथा लिहायला लावली आहे. कशावर? गुड हॅबिट्स वर. हे त्यांनी दिलंय बघा, गेट अप अर्ली. छोटी स्टोरी तुम्हाला इंग्रजीत लिहिता आली पाहिजे. काय करायचं? मराठीत लिहा, काय करायचं आहे का नाही? मग चांगल्या सवयींवर गोष्ट तुम्ही लिहा. गेट अप अर्ली, लवकर उठा. Brushing teeth in the morning and night, दात घासा सकाळी आणि सातवीचं पण घेतो. नंतर after meal rinse our mouth. जेवणानंतर आपलं तोंड काय करायचं आहे? गुळणी करतो म्हणतो आपण ना. हम्म? हम्म. चांगल्या सवयीत ना या. टेक बाथ एव्हरी डे म्हणजे काय? रोज आंघोळ करा. आणि cutting nails every week, cutting nails every week, every प्रत्येक आठवड्याला नख कापा. याच्यावर गोष्ट तयार करायची आहे इंग्लिश मध्ये. ओके, चलो नेक्स्ट पेज नंबर किती?
ओके, पेज नंबर लक्षात ठेवा पुढचा नाईन्टी टू. आता हा आज आपला कितवा दिवस आहे? दुसरा दिवस, बैजिक राशी. ओके, बैजिक राशीमध्ये ना काय काय असतं माहिती आहे का? सहगुणक असतो आणि चल असतं बरं का. सहगुणक म्हणजे अंक, नंबर असतो तो नंबर. याच्यामध्ये सहगुणक कोण आहे? सात. आणि चल काय आहे? एक्स आणि वाय. याला बैजिक राशी म्हणतात. ज्याच्यामध्ये काय अंक आणि अक्षर यांचे मिळून काय होते? बैजिक राशी होते. काय होते? मग याच्यामध्ये हा असतो सहगुणक आणि हे असतात चल. सहगुणक आहे सात आणि ही आहे चले. चले म्हणजे आपल्याला माहित नसते, कोणते पण राहू शकते, कोणताही अंक राहू शकतो. आला का लक्षात? चला मग, ज्या पदातील चले आणि घातांक समान असतात त्या पदांना सजातीय पदे असतात. बघा यांचे जे घातांक आहेत, याचा घातांक किती आहे? एक. याचा पण किती आहे? मग याला म्हणतात सजातीय पदे. हे बघा घातांक बघायचा, चल चल आणि त्यांचा घातांक बघायचे. हे सातवीला आहे सिक्स. आता हा याचा चल काय आहे? एम. याचा चल काय आहे? एक्स. याचं वाय, याचं एक्स, याचं एक्स वाय झेड, याचं एम. आता एम चा घातांक किती आहे? आता हे सजातीय पदे आहेत काय? सिक्स एम आणि थ्री एम. बघा सिक्स एम आणि थ्री एम. एम चा घातांक एकच आहे की नाही? मग हे सजातीय झाले. मग अजून कोणते सजातीय सांगा? कोण सांगेल मला? आठ एक्स वर्गचा सजातीय पद कोणता आहे? अकरा एक्स वर्ग. हे एक्स वर्गच पाहिजे. एक्स चा घातांक दोन, एक्स चा घातांक दोन, म्हणजे इथं काय लिहिणार तुम्ही? आठ एक्स वर्ग आणि अकरा एक्स, म्हणजे घात एक्स चा घातांक दोन लाच एक्स वर्ग म्हणतो आपण. ठीक आहे. आणि विजातीय म्हणजे काय? आता इथं वाय आहे आणि हे बघा विजातीय दिसलं का? याचा याचा चल काय आहे? वाय चा वर्ग. आणि याचा चल काय आहे? X Y Z. तुम्ही काही पण लिहू शकता इथं. समजा मी जर लिहिलं सेवन एक्स, तर तुम्ही इथं लिहायचं आठ वाय. विजातीय आहेत ना, काही पण लिहू शकता तुम्ही. अजून आहे काही? त्यांनी दिलेलं नाहीये काही, त्यांनी उदाहरणच देऊन टाकलंय, तेच उरलेत. मग विजातीय असं लिहू शकतो का नाही दोघांची जोडी मी? हे बघा अकरा एक्स वर्ग आणि वजा तीन एम, हे काय झाले रे? विजातीय झाले, वेगवेगळ्या जातीचे आणि सारख्याच जातीचे, आगरी आगरी, बरोबर. पुढं आता बैजिक राशींचे प्रकार बघा किती असतात.
इथं एकच पद असतं, हे बघा, हे एक पदी आहे, हे काय आहे? इथं दोन पदी आहे बघा, ही एक पदी, ही एक पदी, म्हणजे किती झाली? दोन पदी. इथं तीन पद असतात, हे बघा, एक पद, द्विपद आणि त्रिपद. आणि इथं तीन पेक्षा जास्त आहेत, मग त्याला म्हणतात बहुपदी. आलं का लक्षात? हा, सातवीला झाले ना तुम्हाला हे? नाही.
नाही झालं. नाही झालं.
चला आता यांची बेरीज कशी करायची बघा.
आता झालं.
वैदिक राशींची बेरीज कशी करायची? ही काय रे? दोन एक्स तीन वाय, ही काय द्विपदी आहे, काय?
द्विपदी.
आणि ही काय द्विपदी आहे. यांची काय करायची आहे? बेरीज. काय करायची आहे?
बेरीज.
मग कशी बेरीज करणार बघा तुम्ही आता. उभी मांडणी घ्या शिकून, आडवी जाऊ द्या. हे बघा पहिली पदी इथं लिहिलंय बघा, ही दिसलं का इथं? आणि ही तिच्या खाली लिहिली का, दिसली का? हा, आता काय करायचं? एक्स एक्स सजातीय पदांची बेरीज करायची. दोन एक्स आठ एक्स सजातीय पद आहेत ना, मग किती झाले? दहा एक्स आणि तीन वाय दहा वाय तेरा वाय झालं उत्तर. उत्तर काय आलं? दहा एक्स अधिक तेरा वाय. वैदिक राशींची बेरीज सोपं आहे ना. आता बेसिक राशींची वजाबाकी आहे बघा, ही काय रे? त्रिपदी, आणि ही काय आहे? हा, यांची काय करायची आहे? वजाबाकी. हे बघा, ही इथं लिहिली मी वरती आणि ही लिहिली खालती, बरोबर? आता बघा काय लिहिलं, सोळा एक्स वर्ग त्याच्या खाली, हे बघा हे सजातीय आहेत की नाही, एका खाली एक आल्या पाहिजे. हे बघा X Y X Y X Y X Y. आता याला तर काय आहेच नाही जोडीदार, आहे की नाही, तो तसाच ठेवायचा. आता वजाबाकी करताना काय नीट लक्षात ठेवा हा. वजाबाकी करताना काय करायचं, इथं वजा लिहिलं ना सगळ्यांचे चिन्ह खालचे बदलून टाकायचे. चिन्ह काय करून टाकायचे? आता बघा हा धन होता की नाही, हा काय होणार ऋण, हा पण धन आहे तर हा काय होणार ऋण. आता काय होणार पुढे बघा, आता सोळा मधून सात गेले, सोळा वजा ऋण सात, काय उत्तर येईल? असं आहे, सोळा वजा ऋण सात, डबल चिन्ह आलंय बघा इथं.
नऊ.
डबल चिन्ह जेव्हा होतंय वजा वजा काय होऊन जातं, धन होऊन जातं. नाही सॉरी सॉरी सॉरी, सोळातून सात गेले नऊ एक्स वर्ग, आणि दोन मधून हा इथं काहीच नाही, मग इथं कोण असतो एक, मग दोनातून एक गेला एक.
एक.
आता इथं एक आहे बरं का, तो एक लिहित एक्स वाय म्हणजे एक एक्स वाय, आणि हा सात वाय वर्ग म्हणजे त्याच्यातून काहीच वजा नाही केला तर तसाच राहील.
नाही.
समजलं का? ओके. मग आता असं तुम्हाला ही उदाहरणं सोडवायची आहे. आता इथं पहिला प्रश्न काय आहे, सजातीय पद गट वेगळा करायचा आहे सजातीय पदांचा. चला याच्या बघा, याचा सजातीय पद कोण आहे, दहा एम एन चा,
पंधरा.
कुठं हा आहे रे पंधरा नाही, हा वेगळा आहे. ऋण एम एन एक आहे तिथं, हा हा एक आहे, ऋण एक एम एन. आलं लक्षात? मग हे इथं कुठं लिहिणार? इथं लिहिणार. अजून सांगा बरं, एक्स वाय झेड वाला आहे का? हे बघा, X Y Z X Y Z, हे पण कुठं लिहिणार? इथं. आता एक्स वर्ग वाय वर्गाचा कोण आहे सांगा? कोणीच नाहीये ना, मग ते कुठं लिहिणार? इकडे लिहा विजातीय मध्ये. आलं का लक्षात? आ
बारा बारा.
वा एम एन वर्ग याला आहे का कोणी जोडीदार? नाहीये, तो पण विजातीय मध्ये जाईल. वाय वाला आहे, वाय वाला, नुसता वाय वाला. हा हे बघा, नऊ वाय आणि तीन वाय हे सजातीय पद आहेत. एक्स वर्ग वाय वाला कोणी आहे?
बारा.
एक्स वाला आहे, एक्स वाला पंधरा एक्स दोन एक्स, एक सजातीय पद आहेत. अजून संपले ना? एक्स वाय झेड, हा आहे ना एक्स वाय झेड, ती एक्स वाय झेड चे तीन तीन दिसत आहेत का काय? हा बघ, बारा एक्स वाय झेड आणि हा नऊ एक्स वाय झेड, हे सजातीय पद आहेत दोन्ही. एक्स वाय झेड तीन आहेत. हे बघा, X Y Z X Y Z X Y Z तीन सजातीय पद आहेत. कोणता दहा? हे हे सहगुणक नाही, त्यांचा काही संबंध नसतो. अक्षर सारखी चल पद सारखी पाहिजे, चल, आणि त्यांचा पण घातांक पण सारखा पाहिजे. इथं एक चा घातांक दोन असेल ना, तिकडे पण एक चा घातांक दोनच पाहिजे. पी क्यू वाला आहे का कोणी? आता बघा, पी क्यू चा कोणीच नाहीये, मग हा इथं जाणार. आला का लक्षात? आता तुम्हाला काय करायचंय, एक पदी, द्विपदी आणि त्रिपदी काय करायची आहे, वेगवेगळी करायची. उदाहरण लिहायचे सांगा. एक पदीचं उदाहरण सांगा, काही पण लिहू शकतो मी. नाईन पी एकच पद आहे की नाही, म्हणजे एक गुणक आणि चल पद काहीतरी लिहायचं
सर ते दोन आहेत बघा, एक्स वाय.
चालेल ना. त्यांच्यामध्ये गुणाकार होतोय की नाही फक्त तिघांमध्ये. तुम्ही याला पी क्यू असं नाईन पी क्यू पण लिहू शकता. दोन चल आहेत, यांच्यामध्ये जर मी बेरीज करून काहीतरी मिळवलं तर द्विपदी होईल.
सर एसी असला तरी पण होईल का?
आला? हा
एसी असला तरी पण होईल का?
ए सी एक पदी. चला चलो आता द्विपदी. द्विपदी मध्ये काय करायचं, हे आपण एक पदी मिळवलं की नाही. समजा मी हे दोन वेळा यांची बेरीज इथं लिहून टाकतो. चला, नाईन पी क्यू प्लस दोन ए सी ही काय झाली, द्विपदी झाली. आलं का लक्षात? यांची वजाबाकी मी इथं खाली लिहून टाकतो. चला, पण हे वजाबाकी वाय होणार नाही यांची, पण तरी लिहून टाकतो. एक्स वाय वजा नाईन पी क्यू.
आलं का लक्षात? चला मला इथं त्रिपदी कोण लिहून दाखवेल? हा
सर मी सर मी सर मी सर मी सर मी सर मी
काय
सोडा त्रिपदी.
माझा पण कुठलं मी नाही काय केला आता तुझं घरी घेतलंय नाही. एक काय ए सी अधिक ए दोन.
बस बरोबर. चला बस बस बस. त्रिपदी समजलं ना? तीन पेक्षा जास्त राहील तर चारपदी येईल ना लिहिता? उद्या चेक करेल मी. आता बैजिक राशींची बेरीज करायची शिकवले ना तुम्हाला मी? बैजिक राशींची बेरीज कसं करणार बोला रे. आता ही जी आहे ना ही वरती लिहायची बघा, सिक्स ए अधिक पाच बी अधिक, अरे इथं वजा आहे का? अच्छा अरे उभी मांडणी, त्यांनी आडवी मांडणी दिली ऍक्च्युली. आडवी मांडणी सांगू मग. हे बघा सहा ए आणि पंधरा बी यांची बेरीज लिहायची. सहा ए अधिक अरे बी सॉरी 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 सजातीय पद कोणकोणती याच्यात? सहा ए आणि चार ए. आता याला उभाच करतो तुम्ही, लय असतो उभी राहतो त्याला. सहा ए चा सजातीय पद कोणतं आहे? हा चार ए. आता उभी राहा कार्तिकी, उभी राहा. पाच बी चा सजातीय पद कोणतं आहे? पाच बी अधिक पंधरा बी आणि वजा चार सी च. हा आता यांचं काय होईल ते बेरीज तुम्ही सांगायची मला. सहा ए आणि चार ए किती झाले? दहा ए अधिक पाच बी आणि पंधरा बी वीस बी आणि वजा चार वजा आठ वजा चार. कोण सांगेल मला आता?
वजा बारा सी. हा पूर्ण बसा खाली. पूर्णांक संख्यांची वजाबाकी पूर्ण नाही नाही जायचं आज म्हणा, उद्यापासून सांग. बसा खाली. अरे वजाबाकी ना, वजाबाकीचं रूपांतर कशात करायचं? बेरजेत. वरचं पुढचं चिन्ह बदलून टाकायचं. सारखा सारखं सारखं चिन्ह असेल तर बेरीज करायची. हा वजा बारा सी. तसंच हे करता येईल तुम्हाला आता हे. हा चला पुढं आता हे पण करता येईल तुम्हाला. वजाबाकी येईल ना, ही पण बेरीज आहे. वजाबाकीमध्ये चिन्ह बदलायला लागतं बरं का. चला एक उदाहरण वजाबाकी सोडून दाखवतो मी तुम्हाला. हे वजाबाकी ना, वजाबाकी करताना काय करायचं? चिन्ह बदलून टाकायचं. याचं चिन्ह वजा झालं, याचं पण वजा होऊन जाईल आणि हा पण वजा होऊन जाईल. ठीक आहे, वजा करायचं ना पुढचा, पुढच्या पुढची जी राशी आहे त्यांच्या सगळ्यांचे चिन्ह काय होणार? बदलणार. चला सजातीय पद आता हे बघा इथं बदलून टाकलंय बघा. वजा करावयाच्या राशीची चिन्हे बदलू. हे बघा हे बघा वजा एक झाला का, हा वजा दोन वाय झाला आणि हा वजा तीन झेड. आता सजातीय पदे काय लिहायची एकत्रित.
सर्व विद्यार्थ्यांनी वंदे मातरमसाठी तयार व्हा.
हा इकडे लक्ष द्या. चला आता सांगा पाच एक्स, पाच एक्स सजातीय पद वजा एक्स अधिक चार वायचं सजातीय पद
सर्व विद्यार्थ्यांनी वंदे मातरमसाठी तयार व्हा.
वजा दोन वाय अधिक सात झेडचं सजातीय पद. चला सांगा पाच एक्स वजा एक एक्स, अरे पाच एक्स मधून एक एक्स गेला चार एक्स, चार वाय मधून दोन वाय गेले दोन वाय, सात झेड मधून तीन गेले झालं. आला का लक्षात? तुम्हाला कोणी उठायला लावलं? बस बडबड लागेल त्यांची. थोडं पाच दहा मिनिटं थोडं जरी लेट केलं तर तुम्हाला हे पाय पडतो लगेच सांगितलं. थांबा ना जरा. चला गणित झालं का नाही? हा आठवे उद्या विचारेल ना मी, हे सगळं आलं पाहिजे तुम्हाला. हे सोडवायचे वहीमध्ये. बेरीज आहे, वजाबाकी आहे.
सर्व विद्यार्थ्यांनी वंदे मातरमसाठी उभे राहा.
पुढचे तो विषय आपला कोणता?
एकदा.